RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका जाहीर. 10 नोव्हेंबर पासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे, तर 17 नोव्हेंबर अर्ज भरण्याची शेवटची तारीख राहणार आहे. 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला निकाल अशा प्रकारे आज निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहिता लागू होताच पुसद येथील राजकीय नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी लागलेले शहरामधील आपले पोस्टर बॅनर राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी हटविण्यास सुरुवात केल्याचे चित्र पुसद शहरात बघावयास मिळाले. राजकीय नेत्यांनी आचारसंहिता भंग केल्यास कारवाईला समोर जावे लागणार असून राजकीय नेत्यांनी दक्षता घेत पुसद शहरात लागलेले आपले बॅनर पोस्टर हटवित असल्याचे चित्र आज पुसद शहरात बघावयास मिळाले आहे. RNN news Marathi, Pusad.